कल्याण डोंबिवली 27 गावांच्या विविध प्रश्नांवर आज 27 गाव संघर्ष समितीचे उपाध्यक्ष गुलाब वझे यांनी आज कल्याण डोंबिवली महापालिकेचे आयुक्त अभिनव गोयल यांची भेट घेतली. यावेळी समितीचे पदाधिकारी उपस्थित होते. 7 गावे वगळल्यानंतर ग्रामपंचायतील असलेले 299 सफाई कामगारांना महापालिकेच्या सेवेत सामावून घ्यावे. सावळाराम महाराज स्मारकाच्या कामाची DPR लवकर तयार करण्यात यावा. त्यासाठी अतिरिक्त वास्तू विशारद राजू तायशेट्टे यांची नियुक्ती करावी. 27 गावातील जिल्हा परिषदच्या शाळा आणि आरोग्य केंद्र महापालिकेत घ्यावी. महापालिकेने कचरा संकलनासाठी नेमलेल्या खाजगी कंपनीत भूमिपुत्रांना देखील रोजगाराची संधी द्यावी. त्याचबरोबर 27 गावातील रस्ते, गटारे यांच्या कामासाठी निधी द्यावा. या विविध प्रश्नावर आयुक्त गोयल यांच्यासोबत चर्चा करून संघर्ष समितीच्या शिष्टमंडळाने एक निवेदन दिले. या प्रश्नावर आयुक्तांनी सकारात्मकता दर्शविली. गरज पडल्यास उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबतही या संदर्भात बैठक घेतली जाणार असल्याचे वझे यांनी सांगितले. The bureau report, Discovery TV News.
आज कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे आयुक्त यांची आज भेट घेतली. या भेटीमध्ये 27 गावांचा कर्मचारी आहेत 499 यांना कायम करायचा असा आदेश दिलेला असताना त्याला उशीर होत होता, परंतु आज आयुक्तांनी संबंधित अधिकारी आहेत यांना आदेश दिले की येत्या 8 ते 10 दिवसामध्ये या लोकांना कामावर ते रुजू होण्याकरता ते आदेश पत्र द्यावे अशा प्रकारची भूमिका घेतली आणि त्याप्रमाणे आज या भेटीचं यश आलं. त्या भागामध्ये आपल्या कल्याण डोंबिवलीमध्ये एक संत सावळाराम महाराजांचं स्मारक इथे होते, तर भव्यदिव्य आहे आणि कल्याण डोंबिवलीचा कोणी इथे आला तर त्या स्मारकाच्या ठिकाणी गेलं पाहिजे अशा प्रकारची भूमिका मागच्या 2 वर्षापासून करते. परंतु आज इथे संबंधित आराखड्यासाठी आपण आयुक्त राजू ताईशेटे यांची नेमणूक केली आणि स्वतः आयुक्त इथे या जागेला भेट देणार आहेत आणि लवकरच या कामाला सुरुवात होईल. डुप्लिकेट कोण आहे, कसं आहे, कोणाच्या मिटिंगी होतात. आज ते अध्यक्ष होऊन 10 महिने झाले, त्यांनी आज मिटिंग घेतली, परंतु आमच्या सतत मिटिंग चालू आहेत, लोकांच्या विकासासाठी काम करतोय. 499 कामगार मग आमच्या बाजूने का राहिले? ते तर 27 गावातले लोक आहेत, ते जर खरं आमचे जर डुप्लिकेट असते तर आमच्यावर राहिले असते का? आज त्यांचा प्रश्न सुटतोय. 27 गावातील अनेक रस्ते आहेत, अमुक आहेत, ते सगळे सोडण्याचं काम आम्ही करतोय. 499 कामगार केले, 400 टॅक्स हा 900 कोटीचा टॅक्स हा कामगार जनतेचा हा आम्ही कमी केला. त्यामुळे जनता कोणाबरोबर आहे हे आम्हाला माहिती आहे. त्यामुळे डुप्लिकेट कोण आणि खरे कोण हे लोकांना सांगण्याची गरज नाही, त्यांना माहिती आहे की विश्वास आमच्यावरती आहे.
कार्यक्रमाच्या वेळेस काय बॅनर लावले होते?
हे बघा, ते काय बॅनर कोण लिहित असेल काय, त्याचा आमच्याशी काही संबंध नाही, तो त्यांचा विषय आहे. कारण आम्ही या मिटिंगला तिथे जी चालू चालू झाली तिथे काही पदाधिकारी दिसले, काहीतरी तिथे राजकारण दिसत आम्हाला, असं आम्हाला तिथे दिसून आलं. बाबतीमध्ये आम्ही विचार करू आणि मग ठरवू.
ती भूमिका आपली तशीच राहणार स्वतंत्र नगरपालिकेची का?
नाही, स्वतंत्र नगरपालिकेची भूमिका आमची आहे. आम्ही जे जे आहे ते तिथल्या भूमिपुत्रांच्या बरोबर आहोत, त्याच्यामुळे स्वतंत्र नगरपालिकेची भूमिका आमची आहे, पण विकासाबरोबर आम्ही आहोत. आणि आज जर ती स्वतंत्र नगरपालिका नाही झाली तर हा विकास हा तसाच राहिला जाईल आणि त्याच्यामुळे आम्ही त्या बाबतीत विचार करतो. हे आता आम्हाला काही तिथल्या लोकांचं दिसून येते. आमचं आयुष्यच आगरी समाजाच्या कामासाठी, विकासासाठी गेलेलं आहे. स्वतः आम्ही जवळजवळ 40 वर्ष आम्ही काम करतोय, हे आगरी समाजासाठीच करतोय ना. जे नाही करत ते आज झोपेतून उठून आले असतील, सांगत असतील, तर ते जनतेला माहिती आहे कोण काम करत होते.